बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावर आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकर करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. भाकर करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती तरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे घराचा पाया. त्याच्या अंगावरती भार सारा कुटुंब संसाराचा. त्याच्या अंगावरती भार सारा कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणूनी. माझा बाप गावभर फिरतो फाटलेली बनियन घालून, फाटकी चप्पल केसाला नाही पणी. बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा. शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिवस रात्र धडपडतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्याची.
लाडाची चांदणी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मूल, मुलांना कळून येईल काय होता बापचा रोल. मुलांना कळून येईल काय होता बापचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा. या दोन्ही देवतांपोटी मी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनाचा धनी.
झालं.
हो.